अकोले तालुक्यामध्ये विविध ठिकाणी मोठ्या जल्लोषात ध्वजारोहण करण्यात आलंय. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी व अगस्ती महाविद्यालयाचे ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष सुनील दातीर, सुधाकरराव देशमुख व महाविद्यालयाचे प्राचार्य भास्कर शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कन्या विद्यालयाचे ध्वजारोहण कल्पनाताई सुरपुरिया व प्राध्यापिका बनकर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. उपस्थितांमध्ये आनंदाचं वातावरण होतं.
वन्दे मातरम्। वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे। मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम्। सप्तकोटिकण्ठ कलकल निनाद करले द्विसप्तकोटि भुजैर्वृत खर करवाले। सप्तकोटिकण्ठ कलकल निनाद करले द्विसप्तकोटि भुजैर्वृत खर करवाले। अबोला केन माया तो बाले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरं वन्दे।
मातरम्। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वं नमामि कमलाम् अमलाम् अतुलां सुजलां सुफलां मातरं श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम्।